सस्नेह जय महाराष्ट्र. आम्ही राधानगरी भुदरगड आजरा मुंबई कोर कमिटी, जी दहा वर्ष मुंबईमध्ये कार्यरत आहे, जे आपल्या शिवसैनिकांसाठी किंवा आपल्या तालुक्यातील लोकांच्या मदतीसाठी काम करते, तर आमचं एकच म्हणणं आहे की आमचा पक्ष हा तळागाळामध्ये वाढला पाहिजे. कारण आज काय झालेलं आहे, आम्ही मेहनत करतोय, दहा वर्ष आम्ही तेच करतोय, परंतु आतापर्यंत आपला ना कार्यकर्ता सुखी झाला, ना संघटना वाढली, ना काहीच झालं. आमचं एवढंच म्हणणं आहे, एखादा असा निष्ठावंत कार्यकर्ता द्या की जेणेकरून तो आमदार होईल आणि आपल्या विधानसभेचा म्हणजे कार्यकर्ता आणि आपला पक्ष वाढवेल. आतापर्यंत स्वतः मोठे व्हायला लागले. आमचं एक प्रामाणिक मत आहे की चांगला निष्ठावान कार्यकर्ता द्या, त्याने पक्ष मोठा होईल, संघटना मोठा मोठी होईल आणि त्यातून आपल्या कार्यकर्त्यांची कामं होतील. काय माझं फक्त उद्धव साहेबांना, मातोश्रीला एवढंच सांगणं आहे, किंवा आमचे संपर्क प्रमुख आहेत, नेते आहेत, की बाबा द्यायचं असेल तर चांगला निष्ठावंत कार्यकर्ता द्या, त्याला त्याच्या पाठी आम्ही पूर्ण मुंबईकर उभे आहोत. कारण विजयाची सुरुवातच मुळी मुळात ही मुंबईतूनच झालेली आहे. आणि त्याचे साक्षीदार आमचे स्थानिकचे आमदार आहेत, अजय चौधरी साहेब आहेत, सुनील शिंदे साहेब आहेत, यांनी स्वतः ते अनुभवलेलं आहे, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे की इथे एवढे प्रचंड मेळावे तुम्ही घेतलेत की बाबा आम्ही सुद्धा इथे उभा राहतोय याचा विचार करा, सगळेच तुमच्या आमदारासाठी जाऊ नका, एवढी आपली प्रचंड ताकद ही मुंबईमध्ये आहे आणि विजयाची सुरुवातच ही मुंबईतून होते. तर आमच्या पक्षप्रमुखांना एवढंच सांगणं आहे की द्या असा कार्यकर्ता द्या की तो निष्ठावंत द्या, आपला पक्ष वाढेल, कार्यकर्त्यांचं भलं होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.